नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली. मी आज तुम्हाला इन्स्टंट रवा मेदू वड्याची रेसिपी दाखवणार आहे. तर आपण कढईत तेल ठेवून घेतलेलं आहे 1 चमचा, त्यात आपण जिरं ॲड केलेलं आहे 1 चमचा आणि त्यात आपण 2 वाटी रवा घेतलेला आहे. 2 वाटी रवा टाकून घेणार आहोत आणि बारीक गॅसवर आपण तो रवा व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, जास्त आपल्याला लालसर नाही करायचा आहे रवा, अगदी थोडासा भाजून घ्यायचा आहे. आणि त्यात आपण गरम 3 वाट्या पाणी ॲड केलेलं आहे. पाणी गरमच घ्यायचं आहे आपल्याला, गार पाणी घ्यायचं नाही आहे. आणि व्यवस्थित आपल्याला सगळं हे हलवून घ्यायचं आहे. व्यवस्थित आपल्याला घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे बघा किती छान घट्ट असा गोळा तयार झालेला आहे. मग याच्यात आपण मीठ ॲड करणार आहोत चवीनुसार. मीठ ॲड केलं की व्यवस्थित ते हलवून घ्यायचं आहे आणि एका परातीत आपण काढून घेणार आहोत. त्यात आपण मीडियम आकाराचे शिजलेले 3 बटाटे ॲड केलेले आहे क्रश करून. चांगला गोळा करून घ्यायचा आहे व्यवस्थित याचा. आणि हे बघा मेदूवडे किती सुंदर होतात, बघू शकता तुम्ही किती सुंदर मेदूवडेचा आकार आलेला आहे, खूप सुंदर होतात. आणि आपल्याला कडक तेलात आपल्याला हे मेदूवडे तळून घ्यायचे आहे व्यवस्थित, सुंदर होता. नक्की ट्राय करा मैत्रिणींनो आणि मला सपोर्ट करा. मला सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू आहे, ही रेसिपी आपली 10 मिनिटात रेडी होते आणि तुम्ही याबरोबर चटणी पण करू शकतात. हे बघा किती सुंदर लालसर झालेले आहे. आता आपण मेदूवडे काढून घेत आहोत आणि त्यात मी चाट मसाला ॲड केलेला आहे आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि थोडंसं तिखट पण ॲड केलेलं आहे. तर तुम्ही चटणीबरोबर पण सर्व करू शकता. आम्ही सॉसबरोबर खाल्लं, खूप छान लागलं आम्हाला. तर नक्की ट्राय करा मैत्रिणींनो. Bye bye.